जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, इसवी सन पूर्व 563मध्ये शाक्य या राजघराण्यात माता महामाया आणि राजा शुद्धोधन यांच्या पोटी वैशाखी पौर्णिमेला जन्मलेल्या राजपुत्र सिद्धार्थ यांनी सत्याचा आणि दुःखाचा शोध घेण्यासाठी गृहत्याग केला. कठोर ध्यान साधना करून बिहार राज्यातील गया येथे निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या वृक्षाखाली इसवी सन पूर्व 528मध्ये वैशाखी पौर्णिमेच्याच दिवशी दिव्य ज्ञान प्राप्ती केली आणि राजपुत्र सिद्धार्थाचे तथागत भगवान बुद्ध झाले. तथागत भगवान बुद्धांनी सारनाथ येथे पहिला धम्म उपदेश आपल्या 5 शिष्यांना दिला. तथागत बुद्ध म्हणतात, माझ्या धम्माचा ईश्वर, आत्मा, कर्मकांड व मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही. माणूस आणि माणसाची माणसाशी या जगातील नाते हा माझ्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. मनुष्य प्राणी दुःख, दैन्य आणि दारिद्र्यात राहत आहेत. हे सर्व जग दुःखाने भरलेले आहे. म्हणून हे दुःख नाहीसे करणे हा माझ्या धम्माचा उद्देश आहे. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हा माझ्या धम्माचा मूळ पाया आहे. ज्ञानप्राप्तीनंतर गौतम बुद्धाला तथागत आणि महाकारुणिक म्हटले गेले, कारण जसा बोलतो तसा चालतो तो तथागत. स्वतःपासून तर सर्व प्राणीमात्रापर्यंत, मित्रापासून तर शत्रूपर्यंत सर्व प्राणीमात्राची मंगलकामना करणारा आणि तशी शिकवण देणारा म्हणजे महाकारुणिक होय. हे भगवान बुद्धाला लाभलेले विशेषणे आहेत. परंतु तथागत गौतम बुद्धांनी स्वतःला कधीही बौद्ध धर्म संस्थापक म्हटले नाही. त्यांची शिकवण आचरणात आणणाऱ्या धम्मिको म्हणजे धार्मिक म्हटले आहे. कधी धम्मचारी, धम्मविहारी म्हटले आहे, परंतु बौद्ध म्हटले नाही, कारण तो सांप्रदायिक होऊन जातो. ती शिकवून जगण्याची कला होत नाही. ते केवळ दर्शनशास्त्र होते, तत्वज्ञान होऊन बसते. त्यावरून मग नुसता वाणी व बुद्धविलासी होतो. इतर धर्ममतांच्या लोकांनी ती शिकवण आचरण्याचा अडथळा होता कामा नये. धम्म उपदेशातील बुद्धाची शिकवण ही धर्मनिरपेक्ष आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे धर्म, पंथ, संप्रदायाच्या भेदापासून मुक्त, सर्वांसाठी खुली, कोणत्याही धर्माच्या लोकांना आचरण्यास युक्त असणारी, सर्वांसाठी लाभदायक असणारी, कोण्या एकाचा किंवा कोण्या एका विशिष्ट समूहाचा एकाधिकार नसणारी अशी तथागत भगवान बुद्धाची शिकवण मुख्यतः तीन पातळीवर, पायरीवर अवलंबून आहे. पहिली पायरी शील सदाचार, दुसरी पायरी समाधी, तिसरी पायरी प्रज्ञा. तथागत भगवान गौतम बुद्धांनी सर्व महत्त्व शील सदाचार पालनाला दिले आहे. माणूस विकारग्रस्त आहे. लोभ, आसक्ती, द्वेष, मोह, अहंकार, क्रोध, ईर्ष्या या विकाराने माणूस बरबटलेला आहे. तृष्णेमुळे तो दुःखी होतो. तृष्णामुक्त झाल्याशिवाय तो सुख प्राप्त करू शकत नाही. म्हणून चित्त शुद्ध करण्यासाठी शुद्ध आचरणावर तथागत बुद्धांनी जोर दिला.
क्रोध आला की हिंसा घडते, म्हणून क्रोधाला जिंकून दया, प्रेम, मैत्री, करुणा निर्माण करा, जेणेकरून हिंसा होणार नाही. म्हणून ते प्रतिज्ञा करायला लावतात, शिक्षापद ग्रहण करायला लावतात आणि यासाठीच त्यांनी पंचशील पालनामध्ये पहिली प्रतिज्ञा दिली आहे. पानातिपाता वेरमणी शिक्कापदं समाधियामी, म्हणजेच मी प्राणीमात्राची हिंसा करणार नाही अशी शिकवण ग्रहण करतो. अधीनदाना वेरमणी शिक्कापदं समाधियामी, म्हणजेच मी न दिलेले दान घेणार नाही, दान दिले पाहिजे म्हणून जबरदस्ती वा भीती दाखवून किंवा प्रलोभन देऊन प्रवृत्त करणार नाही, चोरी करणार नाही, कोणाचे आर्थिक शोषण करणार नाही अशी शिकवण ग्रहण करतो. कामे सुमेच्छाचारा वेरमणी शिक्कापदं समाधियामी, म्हणजेच कामवासनेच्या आहारी जाऊन मी व्यभिचार करणार नाही अशी शिकवण ग्रहण करतो. मुसावादा वेरमणी शिक्कापदं समाधियामी, म्हणजेच खोटे वचन, कटू वचन, कठोर वचन मी बोलणार नाही, कोणाचीही निंदा नालस्ती करणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही, एकंदरीत वाचेची शुद्धता राखेल अशी शिकवण ग्रहण करतो. सुरामेरय मद्यपमाद ठाणा वेरमणी शिक्कापदं समाधियामी, म्हणजेच मी मद्यपान करणार नाही किंवा नशा येणाऱ्या कोणत्याही वस्तूचे सेवन करणार नाही अशी शिकवण ग्रहण करतो. हे सदाचाराचे 5 नियम गृहस्थासाठी आणि 10 नियम संन्याशासाठी तथागत भगवान बुद्धांनी सांगितले आहेत. आणि या शिकवणीला आचरणात आणण्यासाठी म्हणजे मनशुद्धीसाठी समाधीची गरज आहे आणि त्यासाठी आनापानासती व विपश्यनाची विधी तथागत भगवान बुद्धाने शिकविली आणि त्या विपश्यनेतून जे विकार नष्ट होतात त्याला समाधी म्हणतात. ही दुसरी पायरी आहे आणि यातून जो तटस्वभाव निर्माण होतो यामुळे आपले चित्त स्थिर राहते, शहाणपण येते, विकारावर आपण विजय मिळवतो. शरीराने होणारे पाप, हिंसा, चोरी, व्यभिचार, नशा, वाणीने होणारे पाप, खोटे बोलणे टाळण्याचे शहाणपण आले की दुःखाची जाणीव होते, दुःखाची कारणे कळतात, दुःख नष्ट करण्याचे उपाय कळतात आणि दुःखाचा निरोध करता येतो. सारे संस्कार अनित्य आहेत, जसे निर्माण होतात तसे ते नष्ट देखील होतात. दुःख मुक्तीचा सुखाचा अनुभव घ्या असा हा प्रज्ञेचा मार्ग तथागत भगवान बुद्ध सांगतात. तथागत बुद्धाच्या धम्माची शिकवण आचरणात आणण्यासाठी धर्मांतर करण्याची गरज नाही किंवा कुठल्या मंदिरात जाण्याची गरज नाही, कुठल्या प्रतिमेचे स्मरण करण्याची गरज नाही किंवा कोणाच्याही परवानगीची गरज नाही. त्याचा लाभ सर्व कोणत्याही धर्माच्या लोकांना घेता येतो. यासाठी कोणालाही धर्मांतराची सक्ती नाही. हीच अशी तथागत भगवान बुद्धाची धर्मनिरपेक्षता अशी शिकवण आहे आणि ही बुद्ध शिकवण आचरणात आणणारा धम्मधर, धम्मचारी, धम्मविहारी, धम्मिक होय.
मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. त्यामुळे एक लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय बुद्धाय.